पिंपळनेर नगरपरिषदेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीत भाजपतर्फे 20च्या 20 जागा व लोकनियुक्त नगराध्यक्षाची जागा ही भाजपाचीच निवडेल, यासाठी इच्छुक उमेदवारांच्या संवाद मेळाव्यात कार्यकर्त्यांनी आपल्या अपेक्षा बोलून दाखवल्या. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी भाजप जिल्हा अध्यक्ष बापूसाहेब खलाणे, सरचिटणीस भाऊसाहेब देसले, जिल्हा उपाध्यक्ष प्रदीप कोठावदे, शैलेंद्र आजगे, इंद्रजित पाटील, के. टी. सूर्यवंशी, मोहन सूर्यवंशी, माजी जी. प. सदस्या सुधामती गांगुर्डे, सविता पगारे, माजी उपसरपंच योगेशभाऊ नेरकर, पिंपळनेर ग्रामीण मंडळाध्यक्ष विकी कोकणी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पिंपळनेर मंडल अध्यक्ष प्रमोद गांगुर्डे यांनी केले. प्रथम बापूसाहेब खलाणे व भाऊसाहेब देसले यांचा सत्कार करण्यात आला. कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना जिल्हाध्यक्ष बापू खलाणे म्हणाले की, आपण पक्षाचे काय काम केले आहे, पक्षासाठी आपले योगदान तसेच आपण उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर आपले 2 किंवा 3 सर्वे होतील. वार्डात निवडून येण्यासाठी सक्षम उमेदवारांना उमेदवारी देण्याआधी पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या उपस्थितीत पिंपळनेरला पुन्हा भव्य मेळावा घेण्यात येणार आहे. कार्यकर्त्यांनी जिद्द, चिकाटीने प्रयत्न केले तर पिंपळनेर नगरपालिकेवर नगराध्यक्ष व सर्व उमेदवार निवडून आणू असे सांगून उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. यावेळी शेकडो कार्यकर्ते व इच्छुक उमेदवार उपस्थित होते. पिंपळनेर शहरातील प्रत्येक वार्डात 3 ते 4 इच्छुक उमेदवारांनी आपली हजेरी लावली होती. SCN news चॅनलसाठी प्रतिनिधी सुभाष जगताप, पिंपळनेर आणि विजयकुमार इंगळे, संपादक SCN news, Nashik. धन्यवाद.
आम्ही एक समिती स्थापन केलेली आहे आपल्या पिंपळनेर नगरपालिकेसाठी. पालकमंत्री मी नामदार जयकुमार भाऊंना मी ती समिती दाखवेल. भाऊ परवा येणार आहे, दिवाळीनिमित्त 8-10 दिवस इथंच आहे आणि मी त्या समितीशी चर्चा करेल. आत्ता सध्या आपण समितीचे सचिव म्हणून प्रमोद गांगुर्डेंची नियुक्ती केली. सर्वेमध्ये हे पण सांगतो, जो निवडून येईल त्याला आपण तिकीट देऊ हे मान्य आहे, कारण शेवटी लोकशाही डोके मोजले जातात. मात्र तो सर्वेमध्ये 40%, जो भाजपाचा फार काही संबंध नाही, सर्वेत 50%, तर 40% वाल्याचा नक्की विचार केला जाईल, कारण याला जर ताकद दिली 20% तो नगरसेवक निवडून येऊ शकतो. हे मान्य आहे की भाजपचं ज्याने किती वर्ष काम केलंय, किती काम केलंय, त्याचे लोकशाही लोकांमध्ये इमेज कसं काय, ते सगळं कारण मला कार्यकर्त्यांच्या सगळ्या भावना, कारण मी गेल्या 36 वर्षांपासून भारतीय जनता पक्षात काम करतोय. 36 वर्ष प्रत्येक पदावर मी काम केलेलं आहे. त्यामुळे मी पण एक कार्यकर्त्यातून या पदावर आलो, त्यामुळे तुमच्या भावना मला माहिती आहे सगळ्या. मग सगळा विचार करून आपली समिती निर्णय घेईल आणि त्यानुसार उमेदवारी दिली जाईल. त्यानंतर उमेदवारी दिल्यानंतर माझी सगळ्यांना विनंती राहील की आपण स्वतःच उमेदवार समजून सर्वांनी काम करायचं आणि आपला नगराध्यक्ष आणि 20च्या 20 उमेदवार आपले निवडून आणायचे. आता युती करायची किंवा नाही करायची याची सुद्धा आम्हाला बैठकीत सूचना मिळाल्या. त्यांनी आपल्याला स्थानिक लेवलवर तो प्रश्न सोडलाय. आपण निर्णय घेणार आम्ही, कमिटी जी असेल समिती, युतीचा काय असेल तो आपण समिती म्हणून निर्णय घेऊ. तुमच्याशी पण पुन्हा चर्चा केली जाईल. तर हे सांगायचं तात्पर्य की एवढ्या संख्येने आपण उमेदवारीसाठी आलात, आम्हाला अतिशय आनंद आहे. म्हणून मी जिल्हाध्यक्ष, संघटना सरचिटणीस, दुसरे सरचिटणीस शैलेंद्र आजगे, आम्ही तुमचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी इथं आलेलो आहोत. मी तुम्हाला एवढं सांगेल की आता आम्ही एका रूममध्ये थांबू आणि भाऊसाहेब देसलेंना आम्ही तुमचं म्हणणं ऐकून घेऊ. तुम्ही मनमोकळानेपणाने आम्हाला सांगायचं, तुमचे नाव सगळं लिहून घेतलं.
म्हणजेच भारतीय एवढे जर उमेदवार इच्छुक आहेत म्हणजेच याचा अर्थ असा सरळ सरळ आहे की भारतीय जनता पार्टीची परिस्थिती आणि दिवस हे अतिशय चांगले आहेत. आणि निवडून यायचं मेरिट डोळ्यासमोर ठेवून, सर्व डोळ्यासमोर ठेवून त्या उमेदवाराला योग्य उमेदवारी दिली जाईल. म्हणून त्या ठिकाणी आपल्याला वाईट मानण्याचं कारण नाही. अनेक पदाधिकारी असतात, कोणी संघटनेत काम करावं, कोणी निवडणुकीचं काम करावं आणि काम करत असताना जो भारतीय जनता पार्टीचं काम करतो त्याच्याकडे ज्येष्ठांचं पार्टीचं हे लक्ष असतं. कधी ना कधी कुठल्या तरी माध्यमातून नक्कीच न्याय मिळतो असं हे या ठिकाणी सगळ्यांना आपल्याला दिसून आलं असेल. पार्टीचं लक्ष असतं, ज्येष्ठ लोकांचं लक्ष असतं, म्हणून अन्याय हा कोणावर होणार नाही. आणि ज्या ठिकाणी ज्या लोकांना तिकीट मिळेल त्यांना चांगली गोष्ट आहे, ज्यांना मिळणार नाही त्यांनाही मागे पुढे कुठून तरी काहीतरी संधी ही पक्ष नक्कीच देईल. पण निवडणुका जिंकताना हे सगळ्यांची आपल्याला गरज आहे. एकच या ठिकाणी विनंती या ठिकाणी निमित्ताने मी करेल की हेवे दावे बाजूला ठेवून आणि आपण भारतीय जनता पार्टीने दगड दिलेला आहे आणि आपल्याला दगडासाठी काम करायचं आहे या विचाराने आपण जर काम केलं तर भारतीय जनता पार्टीचा विजयाचा रथ मला नाही वाटत या ठिकाणी कोणी रोखू शकेल.
आज पिंपळनेर, तालुका साक्री, जिल्हा धुळे येथे भारतीय जनता पार्टीतर्फे नगर परिषदमध्ये इच्छुक असलेल्या सर्व उमेदवारांच्या मुलाखती घेण्यासाठी आज आम्ही जिल्हाध्यक्ष बापू खलानी व सरचिटणीस भाऊसाहेब देसले या ठिकाणी आलेलो आहोत. आज आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे नगराध्यक्षपदासाठी ST महिला उमेदवार यांच्यासाठी व नगरसेवकांसाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या आहेत आणि पिंपळनेर नगर परिषद करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचा मोठा वाटा असल्यामुळे आज पिंपळनेर नगर परिषदमधील सर्व मतदार हे भारतीय जनता पार्टीचे 20च्या 20 नगरसेवक व नगराध्यक्षाचे उमेदवार विजयी करतील याची आम्हाला खात्री आहे. कारण महाराष्ट्र गव्हर्नमेंट शासन हे विविध योजनाद्वारे या पिंपळनेर परिसरात विविध विकास कामे करत आहेत. लाडकी बहीण असेल, लाडका भाऊ असेल किंवा महिलांना अर्ध तिकीट असेल, त्याचप्रमाणे या पिंपळनेर नगर परिषदेचा विकास परिपूर्ण करण्यासाठी भारतीय जनता पक्ष हा कटिबद्ध असल्यामुळे माननीय पालकमंत्री नामदार जयकुमार रावळ व सर्व नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करून या पिंपळनेर नगर परिषदेवर भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकेल असा आम्ही विश्वास व्यक्त करीत आहोत.